नजर जिल्हा झटपट. यवतमाळ जिल्ह्यात कृषी दिनाचं औचित्य साधून प्रयास या पर्यावरणप्रेमी संस्थेनं मोठ्या प्रमाणावर केलं वृक्षारोपण. बीड जिल्ह्यात अंबाजोगाई तालुक्यात पिंपळा, धाईगुडा तसंच बर्दापूर फाटा इथं शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात शेतकऱ्यांचं रास्ता रोको आंदोलन. रायगड जिल्ह्यात पनवेल महापालिका आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेतर्फे खारघर इथं अभिनय प्रशिक्षण शिबिराचं आयोजन. वाशिम जिल्ह्यात अनुकंपाधारक संघाच्या वतीनं जिल्हास्तरीय रुग्णालयात फळवाटप कार्यक्रमाचं आयोजन. आणि अहिल्यानगर जिल्ह्यात संगमनेर इथं अवैध कत्तलखान्यांवर गुन्हे शाखेचा छापा, दोन हजार सातशे किलो गोमांसासह.